शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, जसे की तुम्हाला माहीतच आहे की नक्कीच खरीप हंगामाला आता लवकरच सुरुवात होणार आहे आणि खरीप हंगामामध्ये भरपूरसे शेतकरी कपाशीबरोबरच तुरीची सुद्धा लागवड मोठ्या प्रमाणात करत असतात. शेतकरी मित्रांनो, तुरीची लागवड करत असताना पण चांगल्या बियाणांची निवड करणं देखील खूप महत्त्वाचं ठरतं. तर मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये असे 3 ते 4 अशा व्हरायटींची नावं सांगणार आहे शेतकरी मित्रांनो, जे शेतकरी मागील भरपूर वर्षापासून त्यांची लागवड करत आहे आणि त्यांची उत्पन्न देखील ते चांगल्या पद्धतीनं घेत आहे. असेच काही मी तुमच्यासाठी अनालिसिस करून जे बाजारात प्रचलित आहे अशा वाणांबद्दल माहिती घेऊन आलो आहे शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर AgroIndia या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, सगळ्यात प्रथम तर तूर हे आंतरपीक म्हणूनही भरपूर शेतकरी घेत असतात. त्याचबरोबर काही शेतकरी तुरीची वेगळ्या शेतामध्ये लागवड सुद्धा करत असतात. तुरीचं व्यवस्थापन जरी खूप कमी करायचं असलं तरी जर तुम्ही चांगलं व्यवस्थापन केलं तर तूर चांगल्या पद्धतीचं उत्पादन देऊन जाते. आणि नक्की शेतकरी मित्रांनो, आजच्या वर्षीच्या बाजारभावानुसार तुम्हाला हेही कळलं असेल की तुरीचं उत्पादन जर चांगलं झालं आणि त्याला बाजारभावही चांगला भेटला तर आपल्याला नक्कीच आर्थिक साठ्यातही मोठ्या प्रमाणात लाभ झालेला पाहायला मिळतो. शेतकरी मित्रांनो, तर आपण व्हिडिओला वेळ न गमावता सुरुवात करूया. त्यातली सगळ्यात जे पहिली व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो, जे प्रचलित आहे ते म्हणजे अंकुर कंपनीची चारू. शेतकरी मित्रांनो, चारू तुरीची लागवड भरपूर शेतकरी खूप वर्षापासून करत आहेत आणि नक्कीच शेतकरी मित्रांनो, या तुरीची लागवड करण्यामागचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे बाजारपेठेत तिची मागणी. या तुरीची मागणी बाजारपेठेत खूप मोठ्या प्रमाणावर असते. दाण्याचा कलर हा लाल आपल्याला पाहायला मिळतो आणि सोबत याची डाळ ही उत्तमरित्या बनत असते आणि बाजारपेठेत त्याची मागणी त्याच कारणामुळे खूप मोठ्या प्रमाणावर असते. याच्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही तूर लागवड करणार असाल किंवा तूर उत्पादक शेतकरी असाल तर नक्कीच आपण चारू या तुरीची लागवड नक्कीच केली गेली पाहिजे. किंवा तुम्ही अर्ध्या भागात चारूची लागवड करू शकता आणि अर्ध्यामध्ये मी तुम्हाला आणखी व्हरायटी सांगतो, तुम्ही ते सुद्धा टाकू शकता. शेतकरी मित्रांनो, हे जबरदस्त तूर आहे. याला कालावधी ही जवळजवळ जास्त लागत नाही, 140-150 दिवस पकडून चाला आणि जबरदस्तरित्या हे आपल्याला उत्पादन देऊन जाऊ शकते. त्यानंतरची दुसरी आहे शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे दफ्तरी 48. हे या तुरीची लागवड सुद्धा भरपूर शेतकरी खूप वर्षापासून करत आहेत आणि ही सुद्धा चांगल्या उत्पादन देऊन जाऊ शकते. पाणी जास्त असला तरी हे सांभाळून घेणारे तूर आहे. त्याचबरोबर रोगप्रतिकारक क्षमता म्हणजे यामध्ये मर रोगाचं प्रमाण झालं, वांज रोगाचं प्रमाण झालं, हे खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. सोबत शेतकरी मित्रांनो, जे काही चारू तूर आहे त्यामध्ये आपल्याला मर रोगाचं प्रमाण कमी पाहायला मिळते आणि वांज रोगाचं प्रमाण सुद्धा खूप कमी पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, हे जे दफ्तरी 48 आहे तुम्ही याची सुद्धा लागवड करू शकता आणि याची लागवड करत असताना तुम्ही आंतरपिके घेऊ शकता किंवा सेपरेटही घेऊ शकता. त्यानंतरच्या तिसरा शेतकरी मित्रांनो, ते म्हणजे कावेरी कंपनीची संपदा तूर. शेतकरी मित्रांनो, ही तूर सुद्धा चांगलं उत्पादन देऊन जाणारी तूर आहे. या तुरीची सुद्धा लागवड भरपूर शेतकरी करत असतात आणि हे सुद्धा चांगलं उत्पादन देऊन जाणारी तूर आहे. शेतकरी मित्रांनो, वांज रोगास प्रतिकारक आहे, त्याचबरोबर मर रोगाचं प्रमाण या तुरीमध्ये कमी आहे. याचं थोडंसं जर व्यवस्थापन चांगल्या पद्धतीनं केलं तर ही सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीचे उत्पादन देऊन जाऊ शकते. त्यानंतर जे शेतकरी मित्रांनो, जे मराठवाडा आणि विदर्भामध्ये भरपूर शेतकरी तिची लागवड केलेली होती आणि तिचं उत्पादन देखील चांगलं झालं आहे. ते म्हणजे शेतकरी मित्रांनो BDS 716 या तुरीची लागवड शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात केली होती आणि या तुरीचं उत्पादन देखील शेतकऱ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. तुम्ही सुद्धा शेतकरी मित्रांनो या तुरीची लागवड नक्कीच करू शकता आणि हिच्यापासून तुम्ही चांगलं उत्पन्न देखील घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरची एक तूर आहे ते पण खूप प्रचलित झालेली होती मागल्या काही 2-3 वर्षात, ते म्हणजे शेतकरी मित्रांनो राजेश्वरी. या तुरीची लागवड सुद्धा भरपूर शेतकऱ्यांनी केलेली होती आणि हिच्यापासून शेतकऱ्यांना चांगला उत्पादन देखील झालेलं आहे. वाण रोगास हे प्रतिकारक आहे, सोबतल्या सोबत मर रोगाचं प्रमाण सुद्धा यामध्ये कमी प्रमाणात पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, मी जे हे तुम्हाला 5 व्हेरायट्या सांगितल्या ना, ह्या नक्कीच खूप चांगल्या व्हेरायटी आहेत, खूप प्रचलित व्हेरायटी आहे. नक्कीच तुम्ही कधी ना कधी यापैकी कोणत्या एका व्हेरायटीची लागवड केलेली असाल तर नक्की यावर्षी देखील तुम्ही यापैकी कोणत्या एका व्हेरायटीची लागवड करा, तुम्हाला नक्कीच चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक शेअर करा आणि तर आपल्या चॅनलवर नक्कीच पहिल्यांदाच आले असाल तर सबस्क्राईब सुद्धा नक्कीच करून घ्या. धन्यवाद.